माघार. लेखक दीपक चैतन्य. अभिवाचन श्वेता कुलकर्णी. प्रकाशक चेतक बुक्स. परीक्षकांनी खूप विचार करून आपला निर्णय दिला होता. समोर बसलेल्या प्रेक्षकांच्या मनातही त्या निर्णयाविषयी काही संदेह नव्हता. परीक्षक देशातील प्रतिथयश संगीततज्ज्ञ होते. त्यांनी आपल्या अनुभव आणि ज्ञानाने दूध व पाणी वेगळं केलं होतं. त्यामुळे जर तरला जागाच नव्हती. मागील काही वर्षांपासून देशात दूरदर्शनच्या प्रायव्हेट चॅनल्सवर अशा प्रकारच्या खूप स्पर्धा लोकप्रिय होत होत्या. लोक सगळी कामं सोडून त्यावेळेस ते कार्यक्रम बघत होते. तरुण वर्ग तर खऱ्या अर्थाने वेडाच झाला होता. खरं तर त्या वर्गानेच त्यांचा टी आर पी वाढवण्यास मदत केली होती. परंतु या सगळ्या दबडग्यात एका चॅनल्सच्या संगीत स्पर्धेने खूपच लोकप्रियता मिळवली होती. देशातील सर्वच राज्यातील कोपऱ्या कोपऱ्यातील अनेक कलाकार ह्यात सहभागी होण्याची संधी शोधत होते, कारण ह्यात जागा मिळणंच मोठी गोष्ट होतं. त्यातही प्रथम येणं म्हणजे राष्ट्राचा हिरो होण्यासारखं होतं. म्हणूनच या स्पर्धेतील स्पर्धकांकरिता सिनेमा क्षेत्रातील दादा लोकांना लावण्यात आलं होतं, जे आपल्या अनुभवाचा कीस काढत निकाल देत होते. तसं सगळं बरं चाललं होतं. चॅनल्सच्या जास्तीत जास्त घरात पोहोचण्याचा हेतू साध्य होत होता. घरातच नाही तर ऑफिसात सुद्धा या स्पर्धेची चर्चा होत होती. पण याच वेळेस निर्मात्यांनी लोकांचा निर्णय म्हणून नवीनच एक योजना सुरू केली. नवीन योजनेप्रमाणे आता लोकांनाही मोबाईलवरून एस एम एस करून आपला आवडता कलाकार निवडता येणार होता. खरं तर ही व्यवस्था मूळ परीक्षकांच्या निर्णयाला एक प्रकारचा काटशहच होता. पण त्यातल्या त्यात एक तरी बरं होतं, आत्तापर्यंत तरी दोन्हीकडचा निर्णय सारखाच येत होता, म्हणून वादाची ठिणगी पडली नव्हती. ती सगळी जाणकार मंडळी होती. आपलं काम मन लावून करीत होती. त्यात कधी कधी नको तितकी गुंततही होती. म्हणूनच आपल्या जागेवर उभं राहणं, पळत पळत मंचावर जाणं, स्पर्धकाला आशीर्वाद देणं, त्याला बिलगणं, त्यांच्या बरोबरीनं गाणं नाचणं, त्याच्या गळ्यात हार घालणं, बक्षिसं देणं असे प्रकार सर्रास चालत होते. त्या आधुनिक गुरु शिष्यांना आणि गुरुस्थळी बघून जनता घरातल्या घरात चित्कारत होती. स्पर्धा देशव्याप्ती होती. देशातील विविध प्रांतातील कलाकार, तरुण तरुणी आपल्या कलेचे प्रदर्शन करण्यास मुंबईत येत होते. त्यांचे परिणाम, रियाज, दैवी देणगी आलेले आवाज एक आगळीच उंची गाठत होते. प्रेक्षकांना एका स्तरीय स्पर्धेचा आनंद मिळत होता. याच वेळेस कार्यक्रमाच्या संयोजकांनी कोण स्पर्धक कोणत्या राज्याचा आहे, कुठल्या प्रांताचा आहे, कुठल्या गावाचा आहे या बाबतीत पूर्ण माहिती त्याच्या गावातील नातेवाईकांसोबत देण्यास सुरुवात केली आणि त्याला जास्तीत जास्त वोट्स करण्याचा आग्रह केला.
हे आवाहन वारंवार होऊ लागलं. इथे स्पर्धेतील पारदर्शकता संपू लागली, कारण परीक्षकापेक्षाही जनता का फैसला जास्त महत्त्वपूर्ण झाला. आपल्या राज्यातील प्रतिस्पर्धी जिंकलाच पाहिजे या ईर्षेने देशातील तरुण वर्ग युद्धस्तरावर कामाला लागला. लाखोंच्या संख्येने एस एम एस स्टुडिओत येऊन धडकू लागले. हळूहळू स्पर्धा त्या कलाकारांमध्ये न राहता राज्याराज्यात झाली. व्यावसायिकदृष्ट्या चॅनल्सचे हे यश वादातीत होतं इतकं की इतर चॅनल्स असं काही करता येईल का म्हणून गंभीरतेने विचार करू लागले. पण या चॅनल्सची ही स्पर्धा चालत होती आणि खूप चालत होती. एवढंच नाही तर आपल्या राज्यातील गावातील स्पर्धकाचा उत्साह वाढवणाऱ्यांसाठी रसिक प्रेक्षक मुंबईत येऊन राहू लागले. स्टुडिओत प्रत्यक्ष कार्यक्रमाच्या वेळी त्याचे फोटो घेऊन नाचणारे प्रेक्षक स्टुडिओत निवडणुकांचे वातावरण उत्पन्न करू लागले होते. चॅनल्सच्या माणसांची वादातीत हीच इच्छा होती जी यशस्वीपणे पूर्ण होत होती. देशातील विविधतेतील विविधतेचा तो एक रोमांचकारी अनुभव होता. परीक्षक स्वतःच बाहेरचे लोक होते, त्यामुळे ते हे सगळं बघूनही चूप होते. मात्र हे आपलं काम खूप मन लावून करत होते. त्यांना स्वतःला कोणाशी काही घेणं देणं नव्हतं. त्यामुळे एखादा स्पर्धक चांगला आहे तर का चांगला आहे, त्याचे गुण काय आहेत आणि दुसरा थोडा कमी आहे तर का कमी आहे, त्याला कसा परिणाम करायला हवा याचं विश्लेषण ते प्रत्येक वेळेस करत. त्यांना गाईडही करत होते. स्पर्धेत कोणावरही अन्याय होऊ नये हाच त्यांचा ह्यामागचा हेतू होता. पण खरा खेळ आता जनतेच्या हातातला होता. याच दरम्यान ती अप्रिय घटना झाली ज्याची आशंका पूर्वीपासूनच परीक्षकांना होती. या स्पर्धेत सर्वात शेवटी फक्त दोनच स्पर्धक समोरासमोर राहिले होते. खरं तर इथपर्यंतचा त्यांचा प्रवासही खूपच अटीतटीचा होता. पण जवळपास हे नक्की होतं त्याचं कोण प्रथम येणार ते, कारण तो त्याला पहिल्या सादरीकरणापासून परीक्षकाचा आणि प्रेक्षकांचा लाडका कलाकार झाला होता. परीक्षकांनी सुद्धा त्यांच्याविषयी बोलताना तो आयडल सिंगर आहे म्हणून सांगितलं होतं. आता त्यावर फक्त शिक्कामोर्तब व्हायचं राहिलं होतं. आवाज तर त्यांची दैवी देणगी होतीच, संगीताचाही त्यांचा शास्त्रशुद्ध अभ्यास होता. घरातच गुरु परंपरा होती, वातावरण होतं आणि मुख्य म्हणजे त्यांचे संस्कार होते, जे जे सर्वांना आकर्षित करीत होते. त्याच प्रत्येक परिस्थितीत शांत, तटस्थ आणि संयमित राहणं सर्वांनाच आवडत होतं. परीक्षक तर त्यात एक संपूर्ण परिपक्व कलाकार बघत होते, जो प्रत्येक वेळेस त्यांच्या अपेक्षा पूर्ण करत होता. सगळं विसरून त्याच्या गाण्याची पद्धत त्याला प्रत्येक वेळेस पुढे पुढे घेऊन जात होती. शेवटी ती वेळ आली जेव्हा दोघांपैकी एकाला पहिल्या क्रमांकासाठी निवड करणं आवश्यक होतं. अर्थात ते नक्कीच होतं की तोच कलाकार प्रथम येणार. फक्त शेवटचे सोपस्कार राहिले होते. त्याने आपले शेवटचे सादरीकरणही अप्रतिम दिलं होतं. ऐकणाऱ्याच्या अंगावर रोमांच उभे राहिले होते. स्टुडिओतच नाही तर जिथे जिथे ते चॅनल बघितलं जात होतं त्याच्या घराघरात चर्चा सुरू झाल्या होत्या. प्रेक्षक तर ठीक, पण परीक्षक सुद्धा आपल्या जागेवर त्याच्याकरिता उभे राहिले.
या वातावरणात देखील तो अगदी शांत उभा होता. शेवटी त्याने सर्वांना साष्टांग नमस्कार केला आणि आपली जागा ग्रहण केली. परीक्षकांचा निर्णय तर लगेचच आला होता. आता फक्त लोकांच्या निर्णयाची प्रतीक्षा होती. खरं तर ती केवळ औपचारिकता आहे असंच सर्वांना वाटत होतं. पण ती केवळ औपचारिकता नव्हती, तर जनता का फैसला सर्वांनाच अचंबित करणारा झाला होता. कारण वोट बँकेने त्या कलाकाराला नकार दिला होता. या निर्णयामुळे मुळात जिंकलेला कलाकार शांत संयम दाखवीत जागा सोडून खाली उतरला होता आणि त्याने दुसऱ्याला तिथं उभं राहण्यास निवेदन केलं होतं. हे का झालं, कसं झालं, कुणालाच कळलं नव्हतं. स्टुडिओतील वातावरण शांत झालं होतं. बराच वेळ याच वातावरणात गेला होता. शेवटी कार्यक्रमाच्या निवेदिकेने स्वतःवर संयम ठेवला. बदललेला निर्णय सर्वांसमोर ठेवला होता. परीक्षकांच्या निर्णयानंतर सुद्धा प्रथम आलेला कलाकार स्पर्धेच्या बाहेर झाला होता. तिला आता आपल्या आवाजावर नियंत्रण ठेवणं त्रासदायक होऊ लागलं होतं. कुठल्याही क्षणी अश्रू डोळ्यावाटे बाहेर पडतील असं वाटलं होतं. त्याच वेळेस एक अनपेक्षित घटना घडली. परीक्षक आपली जागा सोडून बाहेर आले. एका चांगल्या कलाकाराचं असं बाहेर होणं त्यांना सहन होईना. त्यांचे चेहरे तर उतरलेच होते, पण त्यांचा स्वतःच्या निर्णयावरचाही विश्वास उडाला होता. त्यांनी त्याच वेळेस स्पर्धा सोडून जाण्याचा निर्णय घेतला. चॅनल्स निर्मातासुद्धा विचित्र परिस्थितीत सापडले होते. परीक्षक आपल्या क्षेत्रातील तज्ज्ञ होते. खरं तर त्यांचा निर्णय सर्वतोपरी व्हायला हवा होता, पण पब्लिक वोट्समुळे सगळी गडबड झाली होती. त्यांना समजवण्यात काहीच अर्थ नव्हता, कारण त्यांना हा निर्णयच मान्य नव्हता. तो त्यांना आपला अपमान वाटत होता. रागाच्या भरात त्यांनी दोघांचे विश्लेषण करत दूध पाणी वेगवेगळे करून दाखवलं होतं. आता इकडे प्रत्यक्ष स्टुडिओत वेगळाच तमाशा सुरू झाला होता. प्रेक्षकांमध्ये स्वप्रेरणेने दोन विभाग झाले होते. एक परीक्षकांच्या निर्णयासोबत होता, तर दुसरा जनता का फैसलासोबत होता. त्यांचा आपल्यात वेगळाच गोंधळ सुरू झाला होता. निवेदिका ओरडून ओरडून त्यांना शांत राहण्याचा आग्रह करत होती, पण ते आता शक्य नव्हतं. त्याचे आपसात वेगळेच वाकयुद्ध सुरू झाले होते. इकडे अपमानित झालेल्या परीक्षकांनी चॅनल्सच्या निर्मात्यासमोर रिमेचिंग का पर्याय ठेवला होता. सगळ्यांचं लक्ष आता स्पर्धकांकडे लागलं होतं. स्टुडिओतील प्रेक्षकच नाही तर घराघरातील प्रेक्षकसुद्धा निस्तब्ध झाले होते. दोघेही स्पर्धक एकमेकांसमोर उभे होते. त्यांनाही काय करावं सुचत नव्हतं. जिंकलेला हरला होता, हरलेल्या स्पर्धकाचं काहीच म्हणणं नव्हतं. जनता का फैसला मान्य करणं न करणं पूर्णपणे परीक्षक आणि चॅनल निर्मात्याचा प्रश्न होता. मग त्याचं असं जिंकणं त्यालाही चमत्कार वाटत होतं, कारण इतक्या राऊंडमध्ये तो एकदा हा त्या कलाकाराच्या पुढे गेला नव्हता. ह्या निर्णयामुळे प्रेक्षकात पसरलेली नाराजी त्याला स्पष्ट दिसत होती.
पण ती त्याची चूक नव्हती. भाग्य त्याच्यासोबत होतं. हा त्याचा दोष नव्हता. वोट्सकरिता मागणी दोघांनी सारख्याच पद्धतीने केली होती. मात्र परीक्षक त्याच्या बाबतीत काहीच बोलत नव्हते. ह्याचं त्याला आश्चर्य वाटलं. कसं का होईना तो जिंकला होता, त्यामुळे त्याला तो सन्मान मिळालाच पाहिजे. तो त्याचा अधिकारही आहे असं त्याला वाटत होतं. जोपर्यंत जिंकून हरलेल्या कलाकारांची गोष्ट होती तो शांत चेहऱ्याने डायसच्या खाली उभा होता. एक खेळकर हसू अजूनही त्याच्या चेहऱ्यावर दिसत होतं. या निर्णयाने आश्चर्य तर त्यालाही झालं होतं, पण असे कुठलेही भाव चेहऱ्यावर दिसत नव्हते. पुढच्या निर्णयाची वाट बघणं एवढंच त्याच्या हातात होतं. तेवढ्यात त्यानं बघितलं, प्रेक्षकांमध्ये बसलेली त्याच्या घरची मंडळी एक एक करून बाहेर जातात. त्यांच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसतोय. विशेष म्हणजे सगळ्यांसोबत ह्या कलेतील त्याची गुरु असलेली त्याची आई देखील होती. हा अनपेक्षित निर्णय कदाचित त्यांच्या सहनशक्तीच्या बाहेर आहे. ज्या आईने गुरु होऊन त्याला धैर्य आणि संयमाचे संस्कार दिलेत आणि यापूर्वी अशा पेच प्रसंगातून स्वतःची सुटका केलीये, आज अशा प्रकारे कार्यक्रम सोडून जाते बघून त्याला खूपच वाईट वाटलं. आपल्या हरण्यापेक्षाही त्याचं असं सभागृह सोडून जाणं त्याला जास्त जाणवलं. त्यात विचार केला, स्पर्धा म्हटलं की हे सगळं होतच राहणार, पण असं कार्यक्रम सोडून निघून जाणं कलाकारांच्या भावनेला आघात करतं, त्याचं काय? आणि त्याच्या अशा निघून जाण्यानं मी जिंकणार तर नाही. त्यानं विचार केला की नाही, हे चूक आहे, त्यांना असं करण्यापासून थांबवावं लागेल, असं होता कामा नये. म्हणून त्यानं त्याच्या जवळून जाणाऱ्या आईला थांबवलं. आवाज लावला, थांब आई, तुम्ही सगळे थांबा, तुम्ही असे कार्यक्रम सोडून जाऊ शकत नाही. स्टुडिओतील शांत वातावरणात त्याचा आवाज फिरला आणि बाहेर जाणाऱ्या त्याच्या कुटुंबाची पावलं तिथंच थबकली. निवेदिकेंनी सुद्धा त्यांना थांबवत बसण्याची विनंती केली. तुम्ही प्लीज असे जाऊ नका, तुमचा मुलगा तुम्हाला काहीतरी सांगतोय, त्याला ऐकून तर घ्या. पण कोणीच असं ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतं. विशेष करून त्याची आई तर खूपच उत्तेजित झाली होती. परतणाऱ्या माणसांनाही ती परत बाहेर घेऊन चालली होती. तेवढ्यात तिला थांबवीत तो म्हणाला, आई ऐक तर, हे काय करताय तुम्ही? का बाहेर जाताय? काय झालं इथे असं? मी हरलो म्हणून निर्णय दिला गेला, इतकंच ना? ही तर स्पर्धा आहे, इथे हार जीत चालतच राहणार. आणि ही स्पर्धा म्हणजे माझ्या गाण्याचा शेवट थोडी आहे. अजून पुष्कळ अशा संधी येतीलच ना, त्यात इतकं वाईट वागण्यासारखं काय? नाही, तुम्ही असं मध्येच कार्यक्रम सोडून जाऊ शकत नाही. माझी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही कुठेही जाऊ नका. कार्यक्रमानंतर आपण सगळे बरोबरच घरी जाऊ. तो बोलता बोलता थांबला. त्यानं बघितलं, आईच्या डोळ्यात अश्रू गोळा झालेत आणि कुठल्याही क्षणी तो बांध फुटणार आहे. तो स्टेजवरून उतरत आईजवळ पोचला आणि तिला आपल्या जागेवर बसवत म्हणाला, आई अगं खेळ आहे हा, कशाला इतकं वाईट वाटून घेतेस? तू स्वतः एवढी मोठी कलाकार आहेस, तूही अशा किती घटना बघितल्या असशील, मग आजच एवढा राग कशासाठी?
त्या दुसऱ्या स्पर्धकाला आपल्याजवळ बोलवत तो आईला म्हणाला, ह्यालाही ओळखतेस ना तू? कित्येक दिवसापासून आम्ही बरोबरच. कितीदा घरी येऊन तुझ्या हातचं हा जेवण करून गेलाय. कितीदा अगदी आग्रहानं तू त्याला खाऊ घातलंय. गेले कित्येक महिने घराच्या बाहेर आहेस तू. घराची आठवण तर येतच असेल. जेव्हा घराची आठवण येईल याच्याबरोबर येत जा. जसा हा तसा तू, अशा कितीतरी गोष्टी तू मला सांगितल्यास. आणि आज फक्त तो स्पर्धेत जिंकला म्हणून इतकी रागावून तू कार्यक्रमातून जातेस? त्यानं तुझं काय केलंय? विशेष म्हणजे त्याच्याजवळचं घरचं आज इथे कोणीच नाही. नाही, तू असं करू नकोस. या करण्यात कोणाचा नाही तर त्या कलेचा, त्या संस्कारांचा अपमान होतोय, जे एक गुरु म्हणून तुम्हाला दिलंयस. अचानक तो दुसरा स्पर्धक तिच्यासमोर गुडघे टेकत म्हणाला, मत जाइये आंटी, रुक जाइये. त्या दोघांची विनंती ऐकून तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती परत आपल्या जागेवर बसली. वातावरण बरंच गंभीर झालं होतं. सर्व दूर शांतता पसरली होती. ती दोघे परत स्टेजवर येऊन उभे होते. अत्यंत शांत स्वरात तो आता सर्वांचे आभार मानत होता, ज्यात आयोजक, निर्णायक तर होतेच, पण ती जनतासुद्धा ज्यांनी त्याला आपली नापसंती जाहीर केली होती. परीक्षकाचा रिमेंचिंगचा आग्रह त्याने नम्रतेने नाकारला होता. त्यामुळे स्पर्धेत एक नवीन परंपरा सुरू होईल असं त्याला वाटत होतं. सर्वांचे आभार मानत आणि जिंकलेल्या कलाकाराचे अभिनंदन परत त्याने स्पर्धेतून माघार घेत स्टेज सोडले. मात्र जात असताना सुद्धा कमालीची शांतता आणि मोहक हास्य त्याच्या चेहऱ्यावर दिसत होतं. जिंकणारा स्पर्धक अक्षरशः रडत होता. स्टुडिओतील तमाम रसिक त्यांना मानवंदना देण्यासाठी आपापल्या जागेवर उभे होते. कोणालाही टाळ्या वाजवण्याचंही भान राहिलं नव्हतं. सर्वांना अभिवादन करत तो शांतपणे आपल्या परिवारासहित बाहेर जात होता. चॅनल्सचे निर्माते सुन्न झाले होते. सारा देश अवाक झाला होता. निशब्द झालेले परीक्षक जागच्या जागी थिजल्यासारखे उभे होते.